अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी घेतली आहे शरद पवार यांची भेट. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांसाठी कुठलाही निर्णय घेऊ. भेटीनंतर बच्चू कडूंचं सूचक वक्तव्य. मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. भगवा सप्ताहानिमित्तानं ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा. ठाकरेंच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष. ठाण्यातील ठाकरे गटाच्या मेळाव्यापूर्वी शिंदे गटाकडून बॅनरबाजी. उद्धव ठाकरे, सोनिया गांधी आणि शरद पवार यांच्या व्यंगचित्राचे पोस्टर्स ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर सुपाऱ्या फेकून घोषणाबाजी. सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार. संदीप देशपांडेंचा ठाकरे गटाला इशारा. तर इशारे भाजपला द्या, राऊतांचा पलटवार. मराठवाड्यात ईडीची छापेमारी. तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटेंच्या कार्यालयावर छापे. बीड आणि छत्रपती संभाजीनगरमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीवरही कारवाई. केंद्र सरकारला SC/ST कॅटेगरीतला सुप्रीम कोर्टाचा क्रिमिलेयरचा निर्णय अमान्य. राज्यघटनेत अशी कुठलीही तरतूद नसल्याचा दावा. ऑलिम्पिक विजेती भारतीय हॉकी टीम मायदेशी परतली. दिल्ली विमानतळावर हॉकी संघाचं जल्लोषात स्वागत. कांस्य पदकाच्या सामन्यात स्पेनवर 2-1 मात. विनेश फोगाटनं केलेल्या अपीलवर आंतरराष्ट्रीय क्रीडा लवादासमोर सुनावणी पूर्ण. भारताकडून हरीश साळवे यांनी मांडली बाजू. आज कोणत्याही क्षणी निकाल येण्याची शक्यता. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. 1.5 वर्षांपासून कर्करोगाशी झुंज अपयशी. वयाच्या 67व्या वर्षी घेतलाय अखेरचा श्वास. ब्राझीलच्या साओ पाउलोमध्ये प्रवासी विमान कोसळलं. विमानातील 62 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती.